मित्रांनो नमस्कार, नाव माझा आदर्श आणि अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गाभलेल्या शेळीचे दूध आपण काय केले पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्या दुधाचे आपण नेमके काय केले पाहिजे हे आज जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, गाभडण्याचे कारण मी मग तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तरी शेळी का गाभडली, कारण की माझ्या कळपामध्ये शेळ्यांपेक्षा किंवा पाठांपेक्षा माझ्या कळपामध्ये बोकड जास्त होते. बोकड जास्त असल्यामुळे ती शेळी हिटवर आली आणि हिटवर आल्या या कारणाने त्या शेळीने ते पिल्ले पंधरा दिवसा अगोदर बाहेर फेकलीत. तर ती पंधरा दिवसा म्हणजे डिलिव्हरीच्या पंधरा दिवसा अगोदर फेकलेली बाहेर पिल्ले हे दोन दिवस वाचलीत आणि त्याच्यानंतर ते पिल्ले दोन्ही मरून गेले. तर बघा, त्या शेळीला दूध जास्त होतं, तर त्या शेळीचं दूध आपण काय करणार होतो, तर बघा तिच्या तिच्या जर त्या शेळीच्या कासामधलं दूध जर आपण काढलं नाही तर तिच्या त्या कासामध्ये रोग निर्माण होऊ शकतो आणि रोग निर्माण झाल्यामुळे त्या शेळीचे मस्तीस म्हणजे दगडी रोग हा तिच्या कासेवर येऊ शकतो. तर असं न झालं असं न व्हायला पाहिजे म्हणून आपण काय करू शकतो. तर बघा त्याच्यानंतर काय झालं, काही दिवसानंतर माझ्या शेजारच्या मामाच्या घरची जी शेळी होती तिने दोन पिले बाहेर फेकलीत आणि ती शेळी तिच्या शेळीच्या पोटामध्ये तिसरं पिलू असल्या कारणामुळे तिचं ते पिलू बाहेर आलं नाही आणि ते जाळत असल्यामुळे जाळं पण तिचं पडलं नाही. तर जाळ तिचं पडल्यामुळे त्या शेळीचा मृत्यू झाला आणि ती शेळी मरून गेली. आणि ते आता तिचे पिल्ले का काय करावेत, त्या पिल्लांना जगवायचं कसं, वाचवायचं कसं. तर बघा, माझ्या शेळीला दूध असल्यामुळे मामा रोज यायचे आणि त्या शेळीचे दूध काढून घेऊन जायचे आणि त्या बॉटलीने निपलनी त्या पिल्लांना पाजायचे. बघा, सुरुवातीला जर तुम्ही त्या पिल्लांना निपलची किंवा त्या बॉटलीची सवय लावली, दू बॉटलीने दूध पाजायची सवय लावली तर ते पिल्ले हमखास शंभर टक्के जगू शकतात. जर दुसऱ्या शेळीला दूध असेल किंवा त्या पिल्लाला त्या शेळीला जाऊन जर पाजलेत तर ते पिणार नाहीत किंवा शेळीही पाजणार नाही, कारण तिचा वास, जो पिल्लांचा वास असतो तो शेळी आधीच डिलिव्हरी झाल्याच्या नंतर ते पूर्ण चाटून घेतले घेते आणि चाटल्यानंतर त्या शेळीला त्या पिल्लांचा वास येत असतो. तर त्या कारणाने ती शेळी त्या पिल्लांना दूध पाजायला तयार नव्हती. तर आम्ही एक उपाय सुचवला, तिचं त्या शेळीचं दूध काढून आम्ही त्या बॉटलीमध्ये टाकून निपलनी त्या पिल्लांना आम्ही पाजलं, त्यांना सवय लावली. आणि सवय लावल्याच्या कारणाने त्या पिल्लांना सवय लागल्यामुळे ती पिल्लं आता रोज त्या बॉटलीच्या निपलनी दूध पितात. आणि शेळी ही ही जी तुम्हाला मागची शेळी दिसत आहे काळी, या शेळी ही शेळी दररोज एक ते दीड लिटर दूध देते. हिचा कास पाहू शकता तुम्ही, आता आज सकाळी काढलेला आहे आणि आता ही तिचा कास भरून आहे दुधाने, तुम्ही बघू शकता. रोज रोज संध्याकाळी हिचा आम्ही एक ते दीड लिटर दूध आरामशीर काढतो दोन्ही कासेमधलं. तर बघा, तुमच्याही कडे शेळी असेल आणि त्या शेळी जर गाभडली असेल किंवा त्या शेळीचे पिल्ले वगैरे मेले असतील तर तुम्ही दुसऱ्या शेळीचं त्या पिल्लांना दूध पाजू शकता, काहीही वाईट परिणाम होणार नाही. जी शेळी तुमच्या पिल्लांना दूध पाजते तसंच त्या बॉटलीने जर तुम्ही पाजाल गाईचं वगैरे किंवा त्या शेळीचं दूध तर काही अडचण होणार नाही.
तर मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि त्या शेळीच्या दुधाचा तुम्ही काय करू शकता नेमकं, आणखी तुम्ही त्याचा उपयोग कोणत्या प्रकारे करता हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद मित्रांनो.